नमस्कार मित्रांनो, सगळ्यांनाच केव्हा न केव्हा आपल्या आयुष्यामध्ये Masturbation करण्याची एक सवय लागून जाते किंवा त्याचं ॲडिक्शन होऊन जातं. कसं या Masturbation च्या सवयीला आपण दूर करू शकतो, त्या ॲडिक्शनपासून आपण कशी मुक्तता मिळवू शकतो, तेच आपण या व्हिडिओद्वारा आज सायंटिफिक आपण इन्फॉर्मेशन घ्यायचा प्रयत्न करूया. जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि माझ्या मराठी चॅनलला सबस्क्राईब करून जास्तीत जास्त आपल्या मराठी बांधवांसाठी जास्तीत जास्त शेअर करून त्यांना बेनिफिट करून द्या. तर मित्रांनो, आजचा जो आपला विषय आहे की Masturbation. हे बघा, Masturbation बद्दल मी तुम्हाला मागे पण 2-4 व्हिडिओ दिले होते. त्याच्यामध्ये मी तुम्हाला हे सांगितलं होतं की Masturbation हे करणं काही चुकीचं नाही आहे, पण केव्हा केव्हा Masturbation खूप जास्त करायची सवय लागली असेल तर त्याच्यापासून आपल्याला मुक्तता मिळणं पण गरजेचं होऊन जातं. कारण Masturbation मुळं आपलं फोकस होत नाही, आपलं लक्ष लागत नाही, त्याच्यामुळं आपण मन विचलित होतं, आपल्याला सायकोलॉजिकल चेंजेस दिसतात, त्याच्यामुळं आपल्याला विकनेस येतो, आपले मसल बिल्ड होत नाहीत आणि आपल्याला विकनेस फील होतो आणि त्याच्यामुळं केव्हा केव्हा आपल्याला Masturbation एक आजार वाटायला लागतो. तर मित्रांनो, Masturbation जर तुम्हाला करायची खूप सवय असेल तर ते आपण कसं दूर करू शकतो त्याच्याविषयी आज आपण जाणूया. जर तुम्हाला खूप Masturbation करण्याची सवय असेल तर तुम्हाला तुमच्या सवयीमध्ये काही काही बदल करणं गरजेचं असतं. जसं की तुम्ही जर मोबाईलवर खूप स्क्रोल करत असाल तर आजच्या स्थितीमध्ये इतके म्हणजे 1x म्हणू आपण, 3x नाही म्हणू, पण नक्कीच 1x सारखे मुलींचे किंवा लेडीजचे व्हिडिओ येत राहतात आणि त्याच्यामुळं कुठे ना कुठं आपल्या माइंडमध्ये ट्रिगर पॉईंट असतात, ते ट्रिगर पॉईंटला स्टिम्युलेट करतात. तर हे ट्रिगर पॉईंट किंवा स्टिम्युलेशन टाळण्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे जे की तुम्ही जास्त जर रील बघत असाल आणि घाणेरडे रील बघत असाल तर हे तुम्हाला अवॉइड करणं हे तुमचं पहिलं कर्तव्य आजच्या स्थितीमध्ये आहे. तर तुम्ही जर रीलपेक्षा चांगल्या क्वालिटीचे, चांगल्या तुमचे म्हणजे तुमच्या बिझनेसचे म्हणा किंवा तुम्हाला अजून काय करायचं तुमच्या लाईफस्टाईलमध्ये ते काही तुम्ही चांगले व्हिडिओ जर बघितले तर इकडं तुमचं दुर्लक्ष होऊ शकतं आणि ट्रिगर पॉईंटला तुम्ही अवॉइड करू शकता. दुसरी गोष्ट की जर काही लोकांना म्हणजे रात्री जर Masturbation करायची सवय असेल तर मला वाटतं की त्यांनी लवकरात लवकर झोपणं अत्यंत आवश्यक असतं. रात्री आपलं 9च्या नंतर मोबाईल बंद करून टाकायचं, स्क्रोलिंग बंद करून टाकायचं आणि 9च्या नंतर काही चांगले पुस्तक वगैरे असतील तर ते वाचण्याचा प्रयत्न करावा किंवा आपल्याला कशामध्ये प्रोग्रेस करायची आहे, कशामध्ये अभ्यास करायचा आहे हे पण त्याच्यावर आपलं म्हणजे फोकस करणं महत्त्वाचं असतं. कारण की शेवटी लाईफमध्ये तुम्हाला एक गोल ठरवावा लागतो की तुम्हाला लाईफमध्ये काय करायचं आहे. जर तुम्हाला म्हणजे चांगली बॉडी बनवायची आहे तर जिमबद्दल चांगले व्हिडिओ बघा, जिमबद्दल विचार करा. तुम्हाला जर लाईफमध्ये खूप पैसा कमवायचा असेल तर मोटिवेशनल व्हिडिओ बनवा. जर तुमच्या लाईफमध्ये तुम्हाला काही सोशल किंवा काही म्हणजे इमोशनल चांगले चांगले व्हिडिओ बघायचे असतील तर बरेच साधू संतांचे व्हिडिओ असतात किंवा काही ज्ञानेश्वरीसारखे म्हणजे व्हिडिओज आहेत ते पण तुम्ही बघू शकता की जेणेकरून तुमच्या माइंडमध्ये सेक्च्युअल ट्रिगर पॉईंट्स थॉट्स असतात ते आले नाही पाहिजे आणि तुमचे जे ट्रिगर पॉईंट असतात ते स्टिम्युलेट झाले नाही पाहिजे. हे ते अवॉइड करण्याचा प्रयत्न तुम्ही करा. जर तुम्हाला चांगले जर तुम्हाला बॉडी बनवायची असेल, चांगलं हे करायचं असेल तर नक्कीच तुम्हाला सकाळ सकाळी मस्त जिम करा, प्राणायाम करा, योगा करा आणि आपलं जो गोल आहे, आपलं जे फोकस आहे, आपलं जे माइंड आहे ते एका कामावर तुम्ही बरोबर फोकस करा. जितकं तुम्ही Masturbation अवॉइड करसाल तितकं तुम्ही जीवनामध्ये यशस्वी होऊ शकता हे तुम्ही लक्षात ठेवा. कारण की Masturbation अवॉइड केलं की तुमचा जो गोल असतो तुमच्या करिअर म्हणा किंवा तुमच्या स्टडीवर फोकस होऊन जातो आणि त्याच्यामुळे तुम्हाला त्याच्यामध्ये सक्सेस मिळण्याचे चान्सेस खूप खूप जास्त होऊन जातात. आणि हे मी सांगत नाही, हे एक सायंटिफिक स्टडीद्वारा पण सिद्ध पण झालेलं आहे. तर मित्रांनो, Masturbation जर तुम्ही करत असाल तर ह्या काही लाईफस्टाईल चेंजेस तुम्हाला करणं अत्यंत गरजेचं असतं. पण एक कॅलेंडर बनवा की मी 2 दिवस आता Masturbation करणार नाही, पहिले 2 दिवस कंट्रोल करा, नंतर 4 दिवस करा, नंतर 10 दिवस करा, नंतर 30 दिवस करा. मी असंच तुम्हाला सांगणार नाही की एकदम तुम्ही गोल बनवा की 30 दिवस मी Masturbation करणार नाही. केव्हा केव्हा तुमच्या हाताने एखाद्या वेळेस मध्यंतरी झालं पण तरी त्याचं गिल्ट तुम्ही बाळगू नका, कारण की एखादं झालं तरी आपण फेल म्हणून समजायचं आणि अजून तिथून सुरुवात करायची, तिथून अजून आपण अवॉइड करायचं की आपल्याला Masturbation अजून 30 दिवस करायचं नाही, असं तुम्ही गोल ठरवा. हे जर तुम्ही गोल ठरवलं तर Masturbation पासून सुटका मिळणं अत्यंत म्हणजे सोपं होऊन जातं. तर मित्रांनो, जर Masturbation तुम्ही करत असाल आणि करत नसाल तर याच्यामध्ये काय फरक आहे तुम्हाला मी आत्ता सांगतो की आपल्या आयुर्वेदिक शास्त्रानं पहिलेपासून आपल्याला ब्रह्मचार्य म्हणून आपल्याला शिकवलेलं आहे आणि हेच आपण ते जगाला पूर्ण दाखवून दिलेलं आहे. आणि मोठे मोठे पैलवान लोक म्हणा, सायंटिस्ट लोक म्हणा, त्यांनी सांगितलेलं आहे की जितकं तुम्ही Masturbation कंट्रोल करा, जसे की पैलवान लोक असतात ते कुस्ती खेळण्याच्या अगोदर महिनाभर Masturbation करत नाही किंवा सेक्च्युअल ॲक्टिव्हिटी करत नाही, कारण त्यांचा फोकस फक्त पैलवानीमध्ये असतो. जसं की काही म्हणजे अभ्यास म्हणजे काही MCH वगैरे काही स्टडी करतात, काही IAS officer किंवा IPS officer बनतात, यांचा पण गोल असतो की आपल्याला Masturbation करायचं नाही आणि फक्त स्टडीवर फोकस करायचा आहे, म्हणून ते त्यांच्या स्टडीमध्ये यशस्वी पण होतात. तर मित्रांनो, केव्हा केव्हा Masturbation तुमच्या करिअरला हे डॅमेज करू शकतं, म्हणून जितकं Masturbation पासून तुम्ही दूर राहसाल, कारण की Masturbation मुळं काय होतं की तुमचे पेनिस हेल्थ डॅमेज होते, तुम्हाला विकनेस येतो, तुमचं माइंडचं फोकस बिघडतं, तुम्ही इरिटेबल होता आणि त्याच्यामुळं काय होतं की तुमचं जे करिअर आहे त्याला डॅमेज करू शकतं. तर मित्रांनो, जर Masturbation टाळायचं असेल तर तुमच्या हातामध्ये आहे, नक्कीच आहे, तुमच्या मुठीमध्ये आहे. कारण की जेव्हा जेव्हा तुम्हाला अशी अर्ज होते तेव्हा तेव्हा तुम्ही काहीतरी पुशअप करा किंवा चांगले पुस्तक वाचा किंवा चांगले व्हिडिओ बघा. तर हे तुम्ही जर केलं तर तुमचे जे ट्रिगर आलेली असते Masturbation करण्याची ती दूर होऊ शकते. किंवा थंड पाण्याने शॉवर घ्या, हे पण एक चांगलं म्हणजे उत्तम Masturbation टाळण्यासाठी एक उत्तम प्रकार आहे. तर मित्रांनो, Masturbation जर तुम्हाला टाळायचं असेल तर या तुम्हाला गोष्टी नक्कीच करणं गरजेचं असतं आणि Masturbation तुम्ही टाळू शकता. Masturbation टाळल्यामुळं तुमची पेनिसची हेल्थ चांगली राहते, तुमच्या हृदयाची पण हेल्थ चांगली राहते, तुमच्या रक्तवाहिन्या पण चांगल्या राहतात. आणि जर Masturbation जर तुम्ही थांबवलं आणि केव्हा केव्हा तुम्हाला जर स्वप्नदोष झाले आणि स्वप्नामध्ये तुमचं वीर्य जर वीर्यनाश ज्याला आपण म्हणतो ते वीर्यनाश झाला तर तुम्ही काही काळजी करू नका, त्याला काही स्ट्रेस घेऊ नका, कारण ज्याप्रमाणे आपण लघवी आल्यानंतर आपण पॉटी करतो, ज्याप्रमाणे आपण टॉयलेटला जातो, त्याचप्रमाणे एक म्हणजे वेस्ट प्रॉडक्ट आहे ते आपल्या बॉडी आपोआप बाहेर फेकत राहतं. तर त्याचं टेन्शन न घेता, स्वप्नदोषाला आजार न समजता जर तुम्ही प्रॉपर जगत राहिला तर Masturbation कंट्रोल करणं तुमच्या हातामध्ये राहतं आणि Masturbation कंट्रोल केलं तर डेफिनेटली तुमची सेक्च्युअल पॉवर आणि स्ट्रेंथ, स्टॅमिना सगळंच वाढण्यासाठी मदत होते. धन्यवाद मित्रांनो. अजून काही तुमच्या मनामध्ये काही प्रश्न असतील तर नक्की कॉमेंट बॉक्समध्ये विचारा, मी त्याचं उत्तर द्यायचा प्रयत्न करेल. आणि जाता जाता तुम्हाला एक रिक्वेस्ट करतो माझ्या मराठी बांधवासाठी की जास्तीत जास्त लोकांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि मला मोटिवेट करा. धन्यवाद.